जाई काजळ प्रस्तुत मैत्र हे शब्द सुरांचे. रसिक हो, ज्येष्ठ गायिका आणि अभिनेत्री Madhuvanti Dandekar आणि ज्येष्ठ अभिनेत्री आणि नाट्य अभ्यासक वर्षा जोगळेकर आपल्या भेटीला येत आहेत. स्वातंत्र्य दिनानिमित्तचे हे विशेष भाग मैत्र हे शब्द सुरांचे या मालिकेत.
तुझसाठी मरण ते जनन, तुझ वीण जनन ते मरण, असं त्यांनी आपल्या स्वातंत्र्य देवतेचा, भारत मातेचा गौरव केलेला आहे.
मरण.
वाजवा रणढोल वाजवा, फुंका रणशिंग फुंका.
प्रसारण रविवार दिनांक अकरा ऑगस्ट रोजी रात्री साडेआठ वाजता आणि पुनःप्रसारण रविवार दिनांक अठरा ऑगस्ट रोजी सकाळी दहा आणि सायंकाळी पाच वाजता दूरदर्शनच्या Sahyadri वाहिनीवर. प्रस्तुतकर्ता जाई काजळ. परंपरा सत्तर वर्षांची.